नमस्कार, मी अलका धुपकर. या व्हॅलेंटाईन डे स्पेशल शोमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेम आणि प्रेमासंदर्भातल्या सगळ्या गोष्टींचं सेलिब्रेशन असतं आणि असंच एक आगळं वेगळं सेलिब्रेशन पुण्यात होतंय. योनीच्या मनीच्या गुजगोष्टी या नाटकाचा शंभरावा प्रयोग.
अमेरिकेमध्ये जसं व्हजायना हा शब्द उच्चारायला संकोच वाटतो, तसा आपल्याकडे सुद्धा योनी हा शब्द म्हणायला जरा लाजच वाटते, हो की नाही? काय वाटते का नाही? आपण एक नवीन प्रयोग करूया. आज आपण सगळ्यांनी मिळून इथे योनी हा शब्द स्पष्टपणे म्हणायचा, ठीक आहे? म्हणा, एक दोन तीन. क्या बात आहे. आता बघा कशी रंगत येईल प्रयोगाला.
हे नाटक म्हणजे वेगळा पट आपल्या पुढे उलगडून दाखवणारे चार कलाकार आहेत. चार कलाकार वीसहून अधिक भूमिका इथे साकार करतात आणि प्रेमाचा एक अक्षरशः आपण म्हणूया वेगळा पट आपल्यासमोर उलगडत जातो.
क्लायटोरियस मधल्या मज्जातंतूंची संख्या पुरुषाच्या लिंगात असलेल्या मज्जातंतूंपेक्षा पेक्षा अगं वाच की, दुप्पट असते. मला माझी योनी आवडायला लागली. फुलून आले.
प्रत्येकाच्या संदर्भात, प्रत्येक स्त्री आणि पुरुषाच्या संदर्भात अतिशय महत्वाचा, जिव्हाळ्याचा, तरल, संवेदनशील असणारा असा हा विषय आहे. पण या विषयाबद्दल एकतर अतिशय पानसट विनोद करून हा विषय म्हणजे आपण विकृतीकरणाकडे नेऊन ठेवलेला विषय आहे किंवा मग दुसरीकडे याबद्दल कायम अबोल राहणं सगळ्यांनी पसंत केलेलं आहे. अशा या विषयाला वाचा फोडली वंदना मराठीत तू योनीच्या मनीच्या गुजगोष्टी हे नाटक करून. आपल्या सगळ्या प्रेक्षकांना थोडी माहिती देऊया आपण.
हो,
व्हजायना मोनोलॉग आणि योनीच्या मनीच्या गुजगोष्टी, तर मोनोलॉग आणि गुजगोष्टी याच्यात सुद्धा फरक आहे.
हा, खूप फरक आहे.
तर व्हजायना मोनोलॉग कुठून आलं, ते तुला कसं सापडलं आणि मराठीत शंभर प्रयोग कसे झाले?
व्हजायना मोनोलॉग्सची ओरिजिनल नाटकाची लेखिका आहे इव्ह एन्सलर. तिने पंधरा वर्षांपूर्वी हे नाटक लिहिलं.
हम्म
दोनशे मैत्रिणींच्या ओळखीच्या बायकांच्या मुलाखती घेऊन हे नाटक तिने लिहिलं. त्यानंतर ती एकटी वाचून दाखवायला लागली आणि त्याचबरोबर जेन फोंडा, मेरिल स्ट्रीप अशा अनेक नामवंत अभिनेत्री तिच्याबरोबर नाटक वाचून दाखवण्यात सहभागी व्हायला लागल्या.
हम्म
त्या नाटकाचे प्रयोग खूपच गाजायला लागले अमेरिकेमध्ये आणि ते इतके मोठा प्रतिसाद त्याला मिळायला लागला की त्या नाटकाच्या उत्पन्नातून एक मोठा फंड उभा राहिला आणि त्या फंडमधून तिने व्ही डे नावाची संस्था उभी केली. ज्या संस्था महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध काम करतात अशा संस्थांना विडे ही फंडिंग देते. आणि दरवर्षी चौदा फेब्रुवारी ते तीस एप्रिल ह्या दरम्यानच्या काळात जगामध्ये रॉयल्टी शिवाय हे ह्या नाटकाचे प्रयोग करायला प्रोत्साहन दिलं जातं वेगवेगळ्या भाषांमध्ये. आणि मी दोन हजार नऊ मध्ये या नाटकाचं ट्रान्सलेशन केलं आणि त्याचे प्रयोग करायला सुरुवात केली. सुरुवातीला माझ्या डोक्यात होतं की तीनच प्रयोग करूया, पण पहिल्या प्रयोगाला जो दणदणीत प्रतिसाद मिळाला आणि सकारात्मक प्रतिसाद मिळाला, त्यानंतर ह्या नाटक हे नाटक अजून करावं, आणखीन जास्ती लोकांपर्यंत पोहोचवावं असं प्रोत्साहन मिळत गेलं.
हम्म हम्म
हा प्रयोग हा मोनोलॉग्स पासून गुजगोष्टींपर्यंत जास्ती आला. गुजगोष्टीच म्हणजे माझं ह्या नाटकाबद्दलचं इंटरप्रिटेशन हे स्वगत नसून मैत्रिणींनी एकमेकींशी मारलेल्या गप्पा गोष्टी.
नाटकाची जी सुरुवात होते ती आम्हाला सगळ्यांना म्हणजे अनेकांना ज्यांना काही हा विषय माहिती नाहीये त्यांना कोड्यात टाकणारी आहे, अचंबित करणारी अशी आहे.
हो,
नाटकाची ओपनिंग योनी शुचितेलाच एक प्रकारचा धक्का देणं किंवा त्याबद्दलच्या ज्या काही कल्पना आहेत त्याला पुढे घेऊन मला माझ्या योनीची काळजी वाटते अशा पद्धतीचे डायलॉग घेऊन तू पुढे जाते. तर योनी शुचिता ही आपल्या समाजामध्ये एक पावित्र्य आणि स्त्रीच्या सगळ्या कॅरेक्टरशी जोडलेला असं कॉन्सेप्ट आहे, तर हा घेऊन नाटक पुढे न्यावं असं का वाटलं तुला?
योनीभोवतीचं जे गुप्ततेचं कवच आहे त्याला तोडणारं नाटक आहे.
हम्म
ह्या नाटकापुरतं योनी हे प्रातिनिधिक रूप आहे स्त्रीच्या लैंगिकतेचं.
हम्म
आणि पुरुष अनेकदा लैंगिकतेबद्दल खूप पाचकळ बोलत असतात, अश्लील बोलत असतात, अपमानकारक बोलत असतात, पण स्त्रियांचं बोलणं मात्र कुजबुजीच्या स्वरूपात राहतं कायम, आणि ते सुद्धा खूप खाजगी स्फिअरमध्ये.
हम्म हम्म
सार्वजनिक अवकाशामध्ये स्त्रीच्या लैंगिकतेबद्दल बोलायचं नाही असा संकेत आहे सभ्यतेचा. मी प्रेक्षकांना
हम्म पण तुला स्वतःला असं वाटलं नाही की योनी शब्द आपण कलेच्या प्लॅटफॉर्मवर आणतोय हा जड जाईल असं?
हो नाही वाटलं. मला हे दिसत होतं की लोकांना ह्याबद्दल बोलायचं आहे आणि ऐकायचं आहे. बोलायला थोडंसं हिचकिचाट असते, पण ऐकण्यासाठी मात्र खूप उत्सुकता आहेच. अनुभव, आणि जर का एक डेमोक्रॅटिक सेफ स्पेस मिळाली तर त्यांना अनुभव शेअर करण्यात पण इंटरेस्ट असतो, हे मला दिसत होतं.
हम्म
त्यामुळे योनी हा शब्द म्हणायला कोणी नकार देईल असं वाटलं नाही मला. आणि ते रंगमंचाला अपवित्र करणारी गोष्ट आहे असं तर मला अजिबातच वाटलं नाही.
हम्म
जे जे मानवतावादी आहे ते ते सगळं पवित्र आहे अशी माझी श्रद्धा आहे.
आणि हे तू सांगतेस, पण मला तरुण जी कलाकार आहे अभिलाषा, तिला विचारायचं. अभिलाषा, हे तर सगळं सांगितलं, वंदनाचा अनुभव होता, तू करतेस काय आणि अशा नाटक नाटकात काम करायची संधी जेव्हा तुला आली तर तुझे तुझं स्वतःचं काय त्याला प्रतिक्रिया होती पहिली?
एक दिवस अचानक फोन आला की आपल्याला हे नाटक करायला मिळतंय आणि करायचंय का, म्हणजे काहीही विचार न करता हो अशी रिॲक्शन आली होती. त्यामुळे फार असा विचार केला नाही. ते आवडत होतं, पहिल्यापासून खूप ऐकलेलं होतं, त्यामुळे ते करायचंच होतं.
हा विषय तुझ्या आयुष्यात तू खरं सांग, आई बाबांशी, तुझ्या घरात, तुझ्या फ्रेंड सर्कलमध्ये इतक्याच मोकळेपणाने चर्चा करतेस?
हो, मित्रमैत्रिणींमध्ये नक्कीच होते चर्चा. आई वडिलांशी बोलताना थोडेसे आडपडदे असतात, पण ते आता आता नाटक करायला घेतल्यापासनं मग व्हायला लागलं की आता की हा त्यांच्याशी पण मोकळेपणानं बोलणं होतं. पण पहिला प्रयोग आमचा नागपूरचा जो झाला होता ना, आमचा पहिला प्रयोग, त्याच्यामध्ये एक स्त्रीवादी संघटनेच्या काही महिला होत्या आणि त्यांनी खूप इश्यू केला होता किंवा तुम्ही पर्सनल मुद्दे चव्हाट्यावर का आणताय असं या संदर्भात झालं होतं.
हम्म हम्म
पण त्याच्यानंतर सगळ्या पॉझिटिव्ह होत्या, एक निगेटिव्ह सोडली तर
मग काय उत्तर दिलं? तुम्ही आणताय का पर्सनल मुद्दे चव्हाट्यावर आणणं चूक आहे की बरोबर आहे?
वंदनाने दिलं होतं व्यवस्थित उत्तर त्यांना, म्हणजे आम्ही नव्हतं बोललो पण वंदना.
ओके पौर्णिमा, हे जे म्हणते की पर्सनल मुद्दे तुम्ही चव्हाट्यावर का आणता म्हणून, असं एकूणच आपल्याकडे मानलं जातं, तर तुला असं वाटतं की अशा प्रकारची नाटकं ही खरोखर स्वागतार्ह आहेत की हे चूक आहे आपल्या संस्कृतीच्या दृष्टीने?
हे नाटक लिहिणारी वंदना, नाटकात काम करणाऱ्या ह्या सगळ्या तरुण मुली यांच्या धाडसाचं मला पहिल्या दिवसापासून प्रचंड कौतुक वाटतं आणि तसंच नाटक बघणारा प्रेक्षक यांचं यांच्याही धाडसाचं मला कौतुक वाटतं.
हम्म
कारण मला मी कोणावर तरी प्रेम करते हे मला तसं बऱ्यापैकी सांगता येईल, पण मला अमुक एकाबद्दल अट्रॅक्शन वाटतं फिजिकली हे सांगता यायची आजही सोय नाहीये. किंवा मग जर आता लग्न झालेल्या आम्ही बायका आहोत तर ह्याच्यामध्ये सुद्धा विमेन सेक्शुअलिटी ज्याला आपण म्हणतो ती नवऱ्यासमोर सुद्धा एक्सप्रेस करायची सोय नाहीये. म्हणजे मला काय आवडतं, काय पाहिजे, कधी पाहिजे आणि कसं पाहिजे हे सांगायची सोय नाहीये. तर ही ह्या निमित्ताने किमान विचारांच्या लेव्हलवर जरी पुरुषांच्या आली आणि बायकांचं त्या निमित्ताने धाडस व्हायला लागलं तर खूप मोकळेपणा यायला लागेल असं मला नक्की वाटतं.
हा मोकळेपणाचं स्वागत करू, पण काही पुरुष सहकारी सुद्धा आपल्या सोबत आहेत आणि ज्यांनी नाटक पाहिलेलं आहे, न पाहिलेले पण आहेत, पण तुम्ही नाटक बघितलं, मला तुम्हाला विचारायचंय, नाटक बघताना काय मनात घेऊन गेलेलात? कारण सगळे म्हणतात पुरुषांना वेगळं वाटतं काहीतरी नाटकाकडे जाताना, चावटपणा आवडतो पुरुषांना, म्हणून मी फ्रँकली तुम्हाला विचारते, तुम्ही काय अपेक्षा घेऊन नाटकाला गेलेले आहात आणि नाटक आणि तुमचं रोजचं जगणं, तुमच्या आजूबाजूचं सगळं वातावरण, ह्याच्यात तुम्हाला काय साम्य आढळलं?
पुरुषांचा जो अहंकार आहे, पुरुषांचा जो काही दडपशाही त्याला म्हणू शकतो की स्त्रियांना लैंगिकता आपण एक्सप्रेस करू शकत नाही पुरुषांसमोर, याच्यामध्ये खरं तर पुरुषांचा हा पराभव आहे असं मला वाटतं. आणि मी सेक्शुअल फिटनेसवर रिसर्च करतोय, त्याच्यामुळे मला असं आतमध्ये हे होतं की नक्की जाऊन काय काय असेल बघूया, गुजगोष्टी काय असतात बघूया.
तर गुजगोष्टी तर मला कळाल्याच, तर योनीच्या मनीच्या व्यथाही मला तिथे दिसल्या आणि योनीच्या मनीच्या व्यथाही त्यांनी तिथे समर्पकपणे मांडलेल्या आहेत.
मला तुम्ही भेटलात नाशिकमध्ये, नाशिकमध्ये नाटकाचा नव्याण्णवावा प्रयोग झाला तेव्हा तुम्ही भेटलात.
हो हो हो
तुमच्या सोबत एकदम यंग कॉलेजची मुलं तुम्ही घेऊन आलेलात दोघं तिघ, ते कोण होते आणि तुम्हाला असं का वाटलं की इतक्या तरुण मुलांनी हे नाटक बघितलं पाहिजे?
तो माझा पुतण्याच होता.
तुम्हाला अशी भीती वाटली नाही की ह्याच्या मनावर काहीतरी वाईट परिणाम वगैरे होईल असं जे म्हणतात आई बाबा, तसं काय मनात आलं नाही?
नाही, एखाद्या माणसाला जर शिक्षण दिलं तर त्याचे वाईट नव्हे तर चांगलेच परिणाम होतात, हे मला तुम्हाला अधोरेखित करायचं आहे. तर तो माझा पुतण्या होता आणि आमची एक कन्झर्वेटिव्ह फॅमिली असते, तशा फॅमिलीतून सारी लोकं आहेत. त्याचं लग्न अजून व्हायचं आहे आणि त्याचं जे पुढचं जीवन आहे, कारण मी बराच जो अभ्यास करतो आता सेक्शुअलिटीबद्दल, की आता डिवोर्सचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे because of sexual डिससॅटिस्फॅक्शनमुळे, कारण स्त्रिया सजग होत चाललेल्या आहेत मीडियामुळे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यांना त्यांना तुमचं अभिनंदन करावं असं वाटतं त्यासाठी. आणि मग हे कुठे होऊ नये आपल्या घरांमध्ये, मग तो पुतण्या मला त्याला घेऊन गेलो की त्याचं लग्न व्हायचं म्हणून, की जेणेकरून भावी पत्नी असेल किंवा तू जे बघणार आहेत त्यासाठी सुद्धा तुझा एक आदर भाव असला पाहिजे. ह्या हेतूने त्याला मी बरोबर नेलं.